भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष व माजी मंत्री जयंत पाटील तसेच लोकनेते स्वर्गीय राजारामबापू पाटील यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात संतापाची एकच लाट उसळलेली आहे या पार्श्वभूमीवर सोमवारी सांगली शहरात सर्वपक्षीय निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे पुष्पराज चौकातून दुपारी एक वाजता सुरुवात सुरू होणारा हा मोर्चा पंचमुखी मारुती रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मारुती चौक बालाजी चौक महापालिका मार्गे स्टेशन चौकात संपन्न होईल शेवटी निषेध सभेचे आयोजन यामध्ये करण्यात आलेले आहे या मोर्चामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीसह खासदार विशाल पाटील माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम आमदार अरुण लाड आमदार रोहित पाटील जिल्हा बँकेचे चेअरमन मानसिंग नाईक आदींसह जिल्ह्यातील आजी खासदार आणि आमदार सहभागी होणार आहेत महाविकास आघाडीतील सर्व पक्षांसह विविध पुरोगामी संघटनांनी या मोर्चाना पाठिंबा दिलेला आहे आयोजकांनी यावेळी सांगितले की पडळकर यांचे वक्तव्य हे या केवळ वक्त के एका नेत्याच्यावर नाही तर सांगलीच्या पुरोगामी परंपरेचाही अपमान केलेला आहे सरकारने या विरोधात भूमिका घेतली नाही तर जनता निषेध करून उत्तर देईल असा इशारा यावेळी देण्यात आलेला आहे या सगळ्या जिल्ह्यातल्या जनतेला आम्ही सगळ्यांनी आवाहन केले सर्वपक्षीय निषेध मोर्चा ज्या काही घटना या ठिकाणी घडतात या जिल्ह्यामध्ये या सगळ्या घटनेचा निषेध करण्यासाठी एक सर्वपक्षीय मोर्चा या ठिकाणी काढला जातो आहे एक वाजता या मोर्चाची पुष्करा चौकातनं सुरुवात होते आणि याची सांगता पंचमुखी मारुती मंदिर त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्याचबरोबर मारुती चौक बालाजी चौक हे सगळं घेत घेत महानगरपालिका आणि त्यानंतर स्टेशन चौकामध्ये या मोर्चाची सांगता सभा या ठिकाणी संपन्न होते यासाठी राज्यातनं महाविकास आघाडीचे नेते तर येणारच आहेत पण त्याबरोबर पुरोगामी विचाराचे या राज्यातले अनेक नेते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत यामध्ये प्रामुख्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय शशिकांत शिंदेसाहेब या जिल्ह्यातले खासदार आदरणीय विशाल पाटील दादा त्याचबरोबर माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब आदरणीय आमदार अरुणांना लाट आदरणीय आमदार रोहितदादा पाटील जिल्हा बँकेचे चेअरमन मनसिंग भाऊ नाईक त्याचबरोबर या जिल्ह्यातले आजी माजी आमदार जे या जिल्ह्याचा विचार जपण्यासाठी राज्यामध्ये आणि देशामध्ये काम करत आहेत हे सगळे नेते मंडळी आणि राज्यातले अनेक खासदार आणि आमदार या मोर्चासाठी येत आहेत पक्षाचे काही फ्रंटल सेलचे अध्यक्ष आणि त्याचबरोबर पक्षामध्ये काम करणारे राज्यस्तरावरील सगळे नेते या निषेध मोर्चामध्ये आपलं मत व्यक्त करण्यासाठी या प्रवृत्तीला थांबवण्यासाठी या प्रवृत्तीला कुठंतरी या राज्यात थांबवलं पाहिजे या प्रमुख भूमिकेने या ठिकाणी या मोर्चामध्ये आणि सभेमध्ये येणार आहे या मोर्चाची मोठी अशी व्याप्ती आहे कोणतंही आमचं नियोजन नाही आम्ही फक्त आव्हान केलं आहे त्यामुळं या जिल्ह्यात एक मोठा मोर्चा ज्या घटना या ठिकाणी गेल्या अर्धा दिवसामध्ये घडलेल्या आहेत त्या घटनेचा कुठेतरी चौकशी व्हावी आणि त्या चौकशीच्या अनुषंगानं आणि जी काही वक्तव्य लोक नेते कैलासवर्शी राजाराम बापूंच्यावर त्याचबरोबर आदरणीय जयंत पाटील साहेबांच्यावर आणि अन्य काही नेत्यांच्यावर सातत्यानं केली जात आहेत त्यामध्ये आमचे नेते आदरणीय ने पवार साहेब आणि या सगळ्या नेत्यांच्यावर जी वक्तव्य खालच्या पातळीला जाऊन केली जात आहे त्याचा कुठेतरी निषेध आता सार्वजनिक स्वरूपावर सगळीकडे तर होतोय पण एकत्रितरित्या या सांगली जिल्ह्यामध्ये ज्या सांगली जिल्ह्यानं पुरोगामी विचार जपलाय एक चांगला विचार स्वर्गीय वसंतदादांच्या माध्यमातून या राज्याला दिला अनेक नेते मंडळींच्या लोकशाही राण्णाभाऊ साठे असतील क्रांतिसिंह नाना पाटील असतील कर्मवीर भाऊराव पाटील असतील असे अनेक नेते मंडळी किंवा अनेक मार्गदर्शक मंडळी या जिल्ह्यामध्ये होऊन गेले त्यांचा विचार या जिल्ह्यामध्ये जातीपातीचं राजकारण सोडून जपण्याच्या दृष्टीनं आम्ही सगळेजण प्रयत्न करतो आणि तोच विचार या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही नेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय